शेतकऱ्यांना मोजणी कशा पद्धतीने सुलभ होईल यासाठी शासनाने खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत काय होत होतं, मोजणीसाठी तुम्ही पैसे भरले तर मोजणी तीन महिन्यांना होईल, सहा महिन्यांना होईल, वर्ष दोन दोन वर्ष मोजणीची प्रक्रिया चालायची आणि यामुळे काय व्हायचं, शेतकरी त्रस्त व्हायचे. शेतकऱ्यांना त्यांची शेती अर्जंटमध्ये मोजून लागायची असते असताना सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयाकडून ही मोजणी केली जात नव्हती. त्याला कारण काय काय दिलं जायचं, भूमी अभिलेख कार्यालयाकडे बरेचसे अर्ज पेंडिंगमध्ये, बरेचसे प्रकरण प्रकरण प्रलंबित आहे मोजणीच्या संदर्भामध्ये, त्याच्यामुळं या मोजणीसाठी वेळ लागत आहे. तुम्ही पैसे भरूनही तुमच्याकडं सहा सहा महिने वर्ष वर्षभर मोजणीवाले मोजून देण्यासाठी तुमचं शेत येत नव्हते, तुम्ही पैसे भरू नये. मग ही गोष्ट शासनाच्या लक्षात आली आणि शासनाने काय केलंय, आता याच्यावरती तोडगा काढायचा म्हणून काय केलेलं आहे, आता तीस दिवसामध्ये भूमी अभिलेख कार्यालयाकडून तुम्हाला तुमची जमीन मोजून मिळणार आहे. म्हणजे एकदम एक महिन्यामध्ये तुमची जमीन आता तुम्हाला मोजून मिळणार आहे. अशा संदर्भामध्ये शासनाने खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तो